नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार. आज आपण अ, जाहीर पाठिंबा दिल्यानंतर अ, आमचे सर्व पदाधिकारी यांचं आपण चर्चा करून आमचे तालुका प्रमुख बड्डी दादा आणि आमचे तालुका उपप्रमुख शिवाजीराव पडळकर साहेब आणि आपले उपसंघटक प्रभ अ, रमेश कदम साहेब यांच्या सर्वां आणि तम्मा शिंदे साहेब या सगळ्यांची अनुमती घेऊन आम्ही महाविकास आघाडी या पार्ट या पार्टीला, म्हणजे राष्ट्रवादी पार्टीला जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे आणि सुरेश साहेब शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देऊन अ, इथं आपण निवडणूक लढवत आहोत म्हणून सांगतो.
आमचे नेते माजी आमदार आदरणीय जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही राष्ट्रवादी या घड्याळ चिन्हावरती इलेक्शन लढवत आहोत. या पार्टीचा आम्ही नगराध्यक्ष म्हणून उभा आहे आणि आज जगताप साहेबांच्या आणि आमच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अध्यक्ष आहे तालुक्याचे, त्यांनी आम्हाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. निश्चितपणाने मी त्यांचं स्वागत करेन. आमच्या या विकासाच्या यात्रेत त्यांनी सहभाग घेतला आहे. निश्चित त्यांना आम्ही आमच्या बरोबर घेऊन या पुढचं राजकारण अतिशय चांगल्या पद्धतीने करू.